तर चला मग फायनल तुम्हाला दाखवते, ज्या नदी संभाजी महाराजाचे तुकडे करून टाकले होते ना ती हीच नदी आहे. तर तुम्हाला मी पूर्ण नदी दाखवते. चला मग, चला मग फास्ट मी दाखवते. शकता तुम्ही इकडं एवढं भारी असं वातावरण आहे. हे लोखंडे साहेब चाललेत आरोहीसाठी खास, म्हणजे आरोहीसाठी आपल्याला आरोहीला ना हर एक किल्ला दाखवायचा आहे.
कसलं जुनं आहे बघितलं का, किती जुनं आहे. मी खा आरोहीला सगळे किल्ले दाखवणार मी.
हा दाखवायचेच.
हम्म. आणि आपल्याला बी बघणं होते ना.
आपल्याच्याने आपल्याच्याने काय घडणं होणार ना, आपल्या आईवडिलांनी आपल्याला नाही दाखवलं, पण आरोहीला आपण सगळं दाखवायचं.
हम्म.
हा हा
दाखवायचं दाखवायचं. सुरुवात केली महाराजांपासून.
आज
हम्म.
शकता एवढं भारी आहे खाली नदीकडे यायला.
कसलं जुनं आहे बघ ना बांधकाम.
एकदम जुनं बांधकाम आहे. खरंच एक वेळेस सगळे भेटतात ज्यांच्या त्यांनी शक्य होईल त्यांनी. आमच्या त्यांनी एवढा दिवस घोकलं घोकलं ना आता शक्य झालं. इंद्रायणी भीमा,
आता शिक्षक झालंय.
इंद्रायणी आमा भीमा पवित्र
इंद्राई भामा.
भाम आहे का हो?
हा, इंद्राई भीमा आहे.
भामा भीमाय पवित्र संगम. ही नदी बघा.
काकी तिथे
काय का आम्ही पहिली वेळेस आलो.
काय यार वर खाली जाऊ नको. पिऊ पाय घसरत असतोय शू. कसा पाय पिलिया पिऊ आरू.
पप्पा त्यात बसायचं काय बाप्पा? त्यात बसायचं का होडीत?
हा ना. हो बसायचं आम्हाला.
होय बाप्पा बसायचंय,
मला तर नाही बसायचं बाबा, मला नाही बसायचं बाबा,
मला बसायचंय. मला बसायचंय.
बसायचं. इशू हे पिलू पिऊ
हा.
मला नाही बसायचं.
मग म्हण ना मामाला आणि पप्पाला म्हण ना.
अ, पप्पा चला ना होडीत.
ते तुला बसायचंय? काय?
अ पप्पा, पप्पा होडीत चला.
नग नग नग.
हं कधीच बसलं नाही.
कधी बसलो नाही.
चला बसवा.
चला.
चांगलं ती गेली तिकडे गेली परत दाखव ती
ओ ऐका ना, मला जेवायला घालू नका पण मला होडीत बसवा, नाही तर मी पोहून बरं का होडीत नाही
अ पप्पा तिकडे हाय की.
मला भरपूर साप
बसवल्यावर. आई महादेव महादेव सापडा बाबा, नशीब आहे साहेब तुमचं,
मारे साप. दाखवा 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 दाखवा.
खरंच नशीब आहे.
नदीला
चांगलं आहे ना.
न्यायचा घरी आपल्या.
साप आला ना.
पाण्यात हे करू ना आपण, विसर्जन करू ना.
अ काका चला होडीत.
आता पिशवी तिकडे गेली बा.
मी पोहू का बसू का होडीत?
अहो दाखवा तिला, दाखवा लांब गेली.
पटकन सांगा.
मला ऐकाय येत नाही, काहीच नाही.
तुम्हाला ऐकायचं नाही ना आलं? हा
मगरमच्छ.
मगरमच्छ,
कुठे ती मगरमच्छ नाही, दुसरंच काहीतरी येड.
काय
मगरमच्छ कशाला येईल इकडं बघ, त्या पाण्यात मगरमच्छ कुठं असतो?
मगरमच्छ आहे, मगरमच्छ आहे, मगरमच्छ आहे. पाण्यात जाऊ नका, कोणी जाऊ नका पाण्यात.
काय नाही होत.
मगरमच्छ आहे.
होय बसवतात का मग पाहू तुमच्या मनाने काय व्हायचं ते होईल.
एकदा नाही म्हणलं कळते तुला? एकदा मराठी कळते ना?
मग एकदा तर बसायचं म्हणलं तर बसणार. तुम्हाला माहिती मी ऐकत नाही, त्यामुळे मी बसणार तर बसणार.
हम्म.
हम्म बसायचं नाही वीरा?
हो.
हो म्हणायचं.
नाही नाही मी
हो तीन माणूस हो मला पाहिजे ना. वन
नाही
एक दोन तीन चार सात.
टू बघा पुन्हा वरडू नका वैष्णवी म्हणून.
नाही बसविणार. नाही म्हणलं ना तुला.
बघा बरं का, पुन्हा मी ऐकणार नाही, वरडू नका. बसवता का? नका
ए थांब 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 थांब, बसवतो बसवतो.
बसवता? पटकन चला मग. Thank you, धन्यवाद.
मगरमच्छ आहे पण त्याच्यामध्ये.
मला नाही खात, मी खाईन मगर बसलाय.
तुझ्या लेकीनं आता सांगितलं.
चला चला ना.